नमस्कार, मी सौ वरदा पटवर्धन सुश्री फाउंडेशनतर्फे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सुश्री फाउंडेशनबद्दल थोडी माहिती सांगत आहे. सुश्री फाउंडेशन हा ए टी जी मान्यताप्राप्त विश्वस्त न्यास असून या न्यासाची स्थापना वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी झाली. या फाउंडेशनच्या माध्यमातून मागील वर्षी प्रामुख्याने राबवण्यात आलेला उपक्रम म्हणजे विविध सामाजिक संस्थांना व्यासपीठ देण्याचा प्रयत्न. यामध्ये ग्रामीण भागातील मुलं, पर्यावरण, डिमेन्शिया, रक्तदान जागृती आदी विषयांबरोबरच लहान मुलांसाठी लिहिणाऱ्या लेखकांसाठी स्पर्धा तसेच त्यांना प्रोत्साहनपर पुरस्कार वितरण आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याशिवाय वस्ती पातळीतील मुलांना अभिवाचन या सादरीकरण प्रकाराचे प्रशिक्षण देऊन त्यांच्यासह अभिवाचनाच्या कार्यक्रमाचं आयोजन या फाउंडेशनमार्फत करण्यात आलं. लर्निंग डिफिशियन्सी या विषयाला अनुसरून विविध पातळ्यांवर कार्य करणाऱ्या तीन सामाजिक संस्थांमधील तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनातून मुलाखतीच्या कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं. गीता जयंतीच्या निमित्तानं स्वर्गीय प्रतिमा भोंगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुश्री फाउंडेशनने व्याख्यान सप्ताह सुरू केला आहे आणि आज ज्यांचं व्याख्यान आपण ऐकणार आहोत त्या सुप्रियाताई कुलकर्णी यांचा थोडक्यात मी परिचय करून देते. डॉक्टर सुप्रिया कुलकर्णी यांचं लोणावळा येथे शुद्ध आयुर्वेदिक क्लिनिक आहे. आयुर्वेद क्षेत्रात पंचवीस वर्षांचा त्यांना अनुभव आहे. कैवल्यधाम आंतरराष्ट्रीय योग इन्स्टिट्यूटमध्ये व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून आयुर्वेद आणि योग विषयांचं मार्गदर्शन त्या देत असतात. संस्कृत विशारद असून सध्या संस्कृत पारंगत करत आहेत. विविध आरोग्य शिबिरं त्या आयोजित करत असतात. चायनामधील विद्यार्थ्यांसाठी आयुर्वेदाचे बेसिक आणि ॲडव्हान्स असे दोन कोर्सेस दोन वर्षापासून त्या घेत आहेत. संस्कृत साहित्य आणि भारतीय दर्शनशास्त्रांच्या अभ्यासाची त्यांना आवड आहे. डॉक्टर सुप्रियाताई कुलकर्णी यांना मी विनंती करते की आपले मौलिक विचार सर्व श्रोत्यांसमोर मांडावेत. डॉक्टर सुप्रियाताई कुलकर्णी.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री धन्वंतरये नमः. श्रोते हो, नमस्कार. आहार हा सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा विषय आहे. श्रीमद भगवद्गीता या जगन्मान्य अद्वितीय ग्रंथामध्ये आहाराविषयी श्री भगवंतांनी काय उपदेश केला आहे याचा आज आपण विचार करूयात. आदर्श जीवनशैलीचा मंत्र असणाऱ्या गीतेमध्ये वर्णिलेल्या सर्वच विषयांची व्याप्ती फार मोठी आहे. तसा विचार केला तर कलियुग सुरू होण्यापूर्वी महाभारताचे युद्ध झाले, त्या काळातील श्रीमद भगवद्गीता आहे. आयुष्याचा वेद जो आयुर्वेद, जो अगदी प्राचीन अशा वेदकाळातील आहे आणि ज्याचा प्रणेता साक्षात ब्रह्मदेव आहे, अशा आयुर्वेद शास्त्रातील आहारासंबंधी माहिती आपल्याला गीतेमध्ये कोठे कोठे दिसते याचा आढावा घेण्याचा आज मी प्रयत्न करणार आहे. आहारापासून आपल्या भौतिक शरीराची उत्पत्ती आणि पोषण देखील होते. भगवद्गीतेच्या तृतीयाध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी म्हटले आहे, अन्नात् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्नसंभवः यज्ञात् भवति पर्जन्यो यज्ञः कर्म समुद्भवः. या श्लोकावरून जीवनात आहाराचे महत्त्व इतके आहे की आपणास आपले हे जे दृश्य शरीर दिसते आहे ना, ते आहारापासून निर्माण झाले आहे असे गीतेत सांगितले आहे. व्यवहारात आपण काय आहोत हे आपल्या आहारावरून समजते असे जे सहजपणे विधान केले जाते ते अगदी यथार्थच आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनींमधून फिरल्यानंतर आपल्याला हा मनुष्य योनीमध्ये जन्म मिळाला आहे. मनुष्य जीवनाचे महत्त्व जाणण्याइतपत आणि पशु योनीतील व्यवहार नाकारण्याइतपत आपल्या बुद्धीचा नक्कीच विकास झाला आहे. त्यामुळे मनुष्याने जीवनाचे ध्येय जाणले पाहिजे आणि हे जाणण्यासाठी आवश्यक ते मार्गदर्शन वेदशास्त्र किंवा वैदिक शास्त्रांमध्ये केले आहे आणि त्याचे सार श्रीमद भगवद्गीतेमध्ये देण्यात आले आहे. गीतेच्या सतराव्या अध्यायात भगवंतांनी तीन प्रकारच्या आहाराचे फल सांगितले आहे. त्यामध्ये सात्विक आहाराचे फल सांगताना भगवंत म्हणतात, आयुस्सत्वबलारोग्य सुखप्रीतिविवर्धनाः रस्या स्निग्धा स्थिरा हृद्या आहारा सात्विक प्रियाः. सात्विक प्रकृतीच्या व्यक्तींना प्रिय असणारा आहार कोणता असतो? तर रस्याहा. रस्याहा म्हणजे रसयुक्त, मधुरादी षड्रसांचा समतोल असणारा असा आहार.
स्निग्धाहा म्हणजे स्निग्धांश असणारा. यामध्ये दूध, तूप, लोणी यासारखे स्निग्धांश अपेक्षित आहेत. शरीरातील त्रिदोषांमध्ये वैगुण्य निर्माण करणारे तेलकट, तळलेले पदार्थ प्रस्तुत ठिकाणी अपेक्षित नाहीत. स्थिरा म्हणजे शरीराला, मनाला स्थिरीकरण देणारा असा आहार. हृदया म्हणजे हृदयाला, मनाला प्रिय असा आहार. आता या सर्व गुणांचा आहार कसा असतो तर तो दीर्घायू, सत्व, बल देणारा असा असतो. आयुर्वेदातही बौद्धिक कार्य करणाऱ्या लोकांना सात्विक आहार हितकारक ठरतो असं म्हणलं आहे, कारण असा आहार धी, धृती, स्मृती वर्धन करणारा असतो, मनस्थैर्यता देणारा असतो. आता राजस आहाराविषयी भगवंत काय म्हणतात तर कट्वम्ललवणात्युष्ण तीक्ष्णरूक्षविदाहिनः आहारा राजसस्येष्टा दुःख शोकामयप्रदाः. राजस प्रकृतीच्या व्यक्तींना प्रिय असा आहार कोणता तर कटू म्हणजे तिखट, आम्ल म्हणजे आंबट, लवण म्हणजे खारट, अत्युष्ण, तीक्ष्ण, वृक्ष म्हणजे कोरडे पदार्थ, विदाही म्हणजे जळजळीत पदार्थ असा आहार राजस प्रकृतीच्या व्यक्तींना प्रिय असतो. अशा आहाराचं त्यांना फळ काय मिळतं तर दुःख, शोक आणि हा आहार आमयप्रद ठरतो. म्हणजे काय तर तो विविध आमयांना म्हणजे आजारांना निमंत्रण देणारा ठरतो. आता असा राजस आहार ह्या गुणांचा जरी असला तरी तो कोणासाठी योग्य आहे तर शौर्य गाजवणारी लोक किंवा अंगमेहनत करणारी लोक ह्या व्यक्तींना हा असा राजस आहार आवश्यक असतो. तरीसुद्धा असा आहार घेताना आपल्या शरीराला नुकसान होणार नाही याचे देखील भान ठेवणे गरजेचे आहे. अतिप्रमाणात रजोगुणी किंवा राजस आहार सेवन केला तर त्यामुळे पांडू, कामला, रक्तपित्त इत्यादी व्याधी होऊ शकतात असे आयुर्वेदात सांगितले आहे. आता तामस आहाराविषयी भगवंत काय सांगतात ते पाहूयात. यातयामगतरसं पूतिपर्युषितं च यत् उच्छिष्टमपि चामेध्यं भोजनं तामसप्रियम्. यातयाम म्हणजे एक याम, एक याम म्हणजे तीन तास, म्हणजेच तीन तास शिजवून झाले आहे असे अन्न. आता सध्याच्या काळानुसार याचा व्यावहारिक अर्थ समजून घेतला तर विविध प्रकारचे junk food, bakery products, frozen food, ready to cook कॅटेगरीतील सर्व अन्न आपणास तामस आहार या वर्गातील म्हणावे लागेल.
त्यानंतर गतरसम म्हणजे ज्यामधील प्राकृत रसहीन झाले आहेत किंवा नाहीसे झाले आहेत असे बेचव अन्न. पूती म्हणजे दुर्गंधीयुक्त, पर्युषित म्हणजे शिळे अन्न आणि उच्छिष्टम म्हणजे उष्टे अन्न. अशा उष्ट्या अन्नाचा परिणाम संसर्ग दोष किंवा रोग पसरवणे ह्या बाबतीत होऊ शकतो. हे अन्न आरोग्यासाठी कधीही पथ्यकर असू शकत नाही. यानंतर असे अन्न अमेध्य आहे असे भगवंत म्हणतात. अमेध्य हा शब्द खरोखरच खूप विचार करण्यासारखा आहे. अमेध्य म्हणजे काय, तर बुद्धीसाठी अहितकर. आपल्या घरामध्ये जिथे वैदिक परंपरा जपली जाते तिथे शिळे अन्न म्हणजे पर्युषित अन्न वर्जित समजले जाते. परंतु अगदी क्वचितच वाया जाऊ नये या भावनेने खावयाचे झाल्यास लहान मुलांना असे अन्न कदापिही दिले जात नाही, कारण बालवयामध्ये बुद्धीचा विकास होत असतो. त्यामुळे या विकासात बाधा निर्माण करणारे पर्युषित अन्न या वयामध्ये वर्जित समजावे. भगवद्गीतेतील आहारविषयक या मार्गदर्शनाचा आपण खरं तर उपयोग केला तर आपले संपूर्ण जीवन शुद्ध आणि समृद्ध बनते. सरते शेवटी आपण भौतिक विश्वाच्या पलीकडे असलेले ऐच्छिक किंवा इप्सित ध्येय गाठू शकतो. यास्तव आहाराचा जो मुख्य उद्देश आहे म्हणजे आयुष्यवृद्धी, मनःशुद्धी, बलोवृद्धी याचा विचार आहार सेवन करताना अगदी जागरूकतेने करणे आवश्यक आहे. आता आपण जो आहार सेवन करतोय तो तसाच्या तसा म्हणजे ज्या स्वरूपात आहे, ज्या गुणांचा आहे तो तसाच्या तसा आपल्या शरीरातील भावांचे पोषण करण्यास समर्थ नसतो. तर या आहाराचं रूपांतरण म्हणजे पचन करण्याचं महत्त्वाचं अग्नी शरीरामध्ये जो अग्नी किंवा आपली पचनशक्ती आहे ती करत असते. गीतेमध्ये अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. सर्व प्राणीमात्रांच्या देहामधील जाठराग्नी मी म्हणजे भगवंत आहे आणि चार प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण, अपान या वायूंशी संबंध साधतो असे गीतेमध्ये सांगितलंय. आता या चार प्रकारचं अन्न जे दिलंय ते कोणतं, तर चर्व्य म्हणजे चावून चावून खाण्याचं, चोष्य म्हणजे चोखून खाण्याचं, लेह्य म्हणजे चाटणाप्रमाणे, पेय म्हणजे सर्व द्रव पदार्थांचं जे आपण पान करतो ते, असं चार प्रकारच्या अन्नाचं पचन करणारा महत्त्वाचा घटक जो आहे तो म्हणजे अग्नी. आता आयुर्वेद शास्त्रामध्ये अग्नीचे काय महत्त्व दिलंय ते थोडक्यात पाहूयात.
केवळ अन्नपचनच नव्हे तर शरीरातील सर्व क्रिया व्यापार, विविध रूपांतरणे ही अग्नीवरच अधिष्ठित असतात असे आयुर्वेद सांगतो. अग्नीच्या कार्याची व्याप्ती जर लक्षात घेतली तर एक सूत्र आढळतं, ते म्हणजे शांतेग्नौ म्रियते. ह्यावरून खरोखरच अग्नीचं कार्य, त्याची व्याप्ती समजते. या सूत्राचा अर्थ काय, तर अग्नी शांत होणे म्हणजे साक्षात मृत्यू येणे असे म्हणावे लागेल. त्यामुळे शरीरातील अग्नितत्वाचा आपण योग्य असा विचार करून त्याची काळजी घेणे गरजेचे आहे. आता सामान्यपणे आपला अग्नी म्हणजे पचनशक्ती जेव्हा उत्तम असते त्यावेळी आहाराचे पचन योग्य पद्धतीने होत असते, त्यामुळे शरीराचे पोषण देखील योग्य पद्धतीने होते. आता अग्नी आणि आहार या दो दोन गोष्टींच्या अनुषंगाने आपण दोन मतांचा किंवा दोन पक्षांचा विचार करूयात. त्याच्यापैकी पहिला पक्ष असा की आपण जो आहार घेतोय तो समजा हीन गुणाचा, मिथ्या म्हणजे चुकीचा असा असेल, पण आपली पचनशक्ती चांगली असेल तरी सुद्धा अशा आहारापासून शरीराचे आवश्यक ते पोषण होणार नाही. आता ह्याच्यातलं अगदी अगदी सोपं आणि नेहमीचं ओळखीचं उदाहरण सांगते. जसं पिझ्झा, बर्गर इत्यादी पदार्थांचं वरसेवर आपण सेवन केलं तर त्यातून आपण आपल्या शरीराच्या योग्य पोषणाची कशी अपेक्षा ठेवणार? उलट पक्षी शरीरातील त्रिदोषांचे वैषम्य, पचनाच्या तक्रारीच आपण जडवून घेऊ. आता आहार आणि अग्नी यांच्या दृष्टीने आपण दुसरा पक्ष पाहूयात. आता असा विचार करूयात की आपण छान सुग्रास, सुपाच्य, उत्तम गुणयुक्त आहार सेवन करीत आहोत, पण आपली पचनशक्ती मात्र अशक्त आणि दुर्बल आहे. तर काय होईल? तर कितीही सुंदर सद्गुणांचा किंवा उत्तम गुणांचा असा जरी आहार असला तरी त्या आहाराने आपलं पचनक्रिया नीट नसल्यामुळे शरीराचं पोषण योग्य पद्धतीने होणार नाही. यामुळे आपण काय म्हणू शकतो, तर आपण आहार कसा घेतोय आणि किती मात्रेत घेतोय याबरोबरच आपली पचनशक्ती म्हणजे अग्नीची स्थिती उत्तम ठेवणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. या दृष्टीने आयुर्वेदामध्ये खरी भूक लागल्यावर अन्न सेवन करा, वय, प्रकृती, अग्नी, आपल्या कामाचं स्वरूप यानुसार आहार घ्या, अशा प्रकारचे असंख्य नियम आहार विधी विशेषायतनानी किंवा अन्नपान विधी अध्याय इत्यादींद्वारे सांगितले आहेत.
आपले दिवसभराचे शास्त्रोक्त आचरण म्हणजे दिनचर्या, ऋतूंच्या बदलानुसार शरीरासाठी उपकारक अशी ऋतुचर्या यांचे आयुर्वेद ग्रंथातील मार्गदर्शन त्या दृष्टीने अत्यंत उपकारक ठरते. गीतेमध्ये सहाव्या अध्यायामध्ये भगवंत म्हणतात, नात्यश्नतस्तु योगोस्ति न चैकांतमनश्नतः च याति स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जुन. यानुसार अत्यश्नतः म्हणजे अति खाणारा माणूस, न चैकांतम अनश्नतः म्हणजे अजिबात न खाणारा, अनशन करणारा माणूस, स्वप्नशीलस्य म्हणजे अति झोपणारा, जाग्रतः म्हणजे अति जागणारा, अशा मनुष्यास योग साधत नाही असे भगवंत अर्जुनाला सांगतात. आता गीतेतील ह्या श्लोकामध्ये आयुर्वेद कसा दडला आहे आणि सध्याच्या काळाला अनुसरून आपल्याला यातून काय मार्गदर्शन किंवा विचार भगवंत सुचवतात ते पाहूयात. यानुसार अत्यशन आणि अनशन या खरं तर दोन्ही संज्ञा आपल्या आहाराच्या मात्रेसंबंधी आहेत. आयुर्वेद तसेच प्राचीन योगशास्त्रामध्ये आहार मात्रा ठरवताना उदराचे चार कप्पे कल्पून त्यांपैकी दोन कप्पे घन आहारासाठी, एक कप्पा द्रव आहारासाठी आणि एक कप्पा पूर्णपणे रिक्त ठेवणे आवश्यक असल्याचे सांगितले आहे. आता हा रिक्त कप्पा कशासाठी, तर वायूच्या संचरणासाठी. हा वायू कोणता, तर उदरस्थ समान वायू. हा समान वायू अग्निसमीपस्थ असल्यामुळे अग्नीला संधुक्षित करून म्हणजेच प्रज्वलित ठेवून आहाराचे उत्तम प्रकारे पचन करण्यास मदत करतो. आता गीतेतील वरील श्लोकानुसार अति खाणे म्हणजे अत्यशन हे आधी समजून घेऊयात. अति खाणे म्हणजे काय, तर जेवताना आपल्या चारही कप्प्यांचा विचार न करता अति लालसेने अति प्रमाणात अन्नसेवन करणे. तसेच एका वेळी पूर्ण तृप्ती होऊनही जेवणानंतर केवळ जिव्हा लोलुप्यामुळे परत वरचेवर खाणे हे देखील अत्यशनातच अंतर्भूत होते. यामुळे काय होतं, तर अग्निविकृती. आणि भविष्यात असंच जर आपलं कायम चालू राहिलं तर पुढे भविष्यामध्ये जाऊन स्थौल्य आदी विविध आजार जडू शकतात. आता अनशन या शब्दाचा अर्थ सध्याच्या व्यावहारिक दृष्टिकोनातून अभ्यासूयात. अजिबात न खाणे किंवा अग्निसापेक्षतेनुसार खूप कमी अन्नाचे सेवन करणे यामुळे शरीराच्या मूलभूत पोषणाकडे दुर्लक्ष होते. शरीरातील सप्तधातूंचे मूळ पोषण न झाल्याने दौर्बल्यादी लक्षणे संभवते. सध्या अतिशय फॉर्ममध्ये चालू असणारे डाएटिंग जे वेट लॉस प्रोग्रॅमचा महत्त्वाचा भाग असते तो अनशनाचाच एक नमुना म्हणावा लागेल.
अतिस्वप्न. अतिझोपेमुळे काय होतं तर शरीरात कफदोष वाढतो. पचनाच्या तक्रारी सुरू होऊन कालांतराने आम तयार होतो. आता हा आम म्हणजे काय तर पचनशक्ती दुर्बल असल्यामुळे आहाराचे योग्य पचन होत नाही आणि अल्पपचित, अपचित असा जो चिकट आहाररस तयार होतो त्यास आयुर्वेदात आम असे म्हटले आहे. हाच आम विविध आजारांना मूळ कारण ठरतो. मानसस्तरावर अतिझोपेमुळे तमाचे आवरण वाढते, जे व्यक्तीच्या नित्य व्यवहारात आणि योगसाधनेतही अडथळा बनते. प्रजागर. शरीराला आवश्यक झोप न मिळाल्यामुळे वात आणि पित्तदोष वाढतात. मानसस्तरावर रजोगुण वाढून येणारे चांचल्य नित्यामध्ये आणि साधनेमध्ये देखील बाधक ठरते. प्रजागर म्हणजे नक्की काय तर चुकीच्या वेळी झोपणे आणि आवश्यकता नसताना चुकीच्या वेळी जागणे या दोन्ही गोष्टींचा आपल्याला विचार करावयास हवा. व्यावहारिक उदाहरण द्यायचे झाले तर अत्यावश्यक कारणांमध्ये शिफ्ट ड्युटीजमध्ये काम करणारे कर्मचारी यांच्याकडून हा प्रजागर हेतू नेहमीच घडत असतो. खरं तर अपरिहार्यच असा हा हेतू आहे असं म्हणता येईल, परंतु त्यासाठी आयुर्वेदामध्ये विशिष्ट प्रकारचा आहार विहार यांची योजना, जेणेकरून जागरणामुळे शरीरात निर्माण होणारे दोष कमी करण्यास मदत होते असे काही उपचार दिले आहेत. सध्या मोबाईल, इंटरनेट हे खरं तर ज्ञानाचं भांडार असणारे आणि उपयुक्त, परंतु चुकीच्या प्रकारे आणि चुकीच्या वेळी वापर करणारे ठरत असल्यामुळे प्रजागर हा हेतू भविष्यकाळात शरीर आणि मन यांच्या अस्वास्थ्यासाठी नक्कीच कारण ठरू शकतो. गीतेतील ह्या मार्गदर्शनाचा आपल्याला या व्यावहारिक दृष्टीने देखील विचार करावयास हवा. गीतेमध्ये शरीर मनस्वास्थ्याच्या दृष्टीने मार्गदर्शन करणारे अजून एक सूत्र आले आहे, ते म्हणजे युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः. याचा अर्थ असा की सम्यक प्रमाणात आहार, विहार, चेष्टा म्हणजे क्रिया व्यापार, निद्रा आणि जागृतावस्था असणाऱ्या व्यक्तीचा अभ्यासयोग दुःखनाशक होतो. म्हणजे नक्की काय तर योगाभ्यासाद्वारे सर्व सांसारिक दुःखांचे तो निवारण करू शकतो. आता ह्या सूत्रात सांगितलेला युक्त हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. युक्त हा शब्द आहार विहारादींच्या सम्यक योगासंबंधी आहे.
अति, हीन तसेच मिथ्यायोग येथे अपेक्षित नाहीत. थोडंसं हे समजून घेऊयात. आहाराचा मात्रेच्या दृष्टीने म्हणजे अतिमात्रेत अन्न सेवन करणे हा अतियोग झाला. अग्निसापेक्ष आहाराचे कमी मात्रेत सेवन करणे हा हीनयोग झाला. तर चुकीचे अन्न अयोग्य वेळी घेतले तर तो आहाराचा मिथ्यायोग झाला. असे तीनही असम्यक योग म्हणजे अति, हीन आणि मिथ्यायोग येथे अपेक्षित नसून आहाराची योग्य मात्रा, अन्नपान विधीनुसार योग्य वेळ आणि उत्तम गुणयुक्त आहार घेणे अशा प्रकारचा आहाराचा सम्यक योग म्हणजे युक्ताहार असा गीतेमध्ये अपेक्षित आहे. आता युक्त चेष्टस्य हा शब्द समजून घेऊयात. यामध्ये विविध चेष्टांचा, दैनंदिन क्रियांचा सम्यक योग अपेक्षित आहे. उदाहरणादाखल व्यायाम या एका चेष्टा प्रकाराचा विचार केल्यास योग्य, अर्धशक्त्या, प्रकृतीसापेक्ष असा व्यायाम खरे तर व्यायामाचा सम्यक योग झाला. परंतु कॅलरी बर्न करण्याच्या दृष्टीने केला जाणारा व्यायाम हा अतियोग प्रकारात मोडून त्यातून खरं तर दौर्बल्य, बलहानी यासारखे दुष्परिणाम संभवतात. तर प्रकृती सापेक्षतेने अतिशय कमी प्रमाणात किंवा अजिबात व्यायाम न करणे हा व्यायामाचा हीन योग झाला. त्याचप्रमाणे आजकाल योगशास्त्राचा जेव्हापासून योगचा योगा झाला तेव्हापासून संदर्भ खरं तर बदलत चाललेले दिसतात. जिथे सम्यक योग साधून शरीर मनस्वास्थ्य सुधारणे अपेक्षित आहे तिथे केवळ फिटनेससाठी योगाचे ग्रुप क्लासेस घेऊन असंख्य प्रकारच्या प्रकृती, बलस्थिती असणाऱ्या व्यक्ती एकत्र एकाच पद्धतीचा व्यायाम करताना दिसतात. खरे तर योग साधना ही स्व अनुभवाने सिद्ध होणारी अशी साधना आहे. या क्लासेसमध्ये एकमेकांच्या चढाओढीने योगासने अथवा व्यायाम करणाऱ्या व्यक्तींच्या बाबतीत स्वबलाचा विचार न करता चुकीच्या पद्धतीने व्यायाम केला जातो. हा व्यायामाचा मिथ्यायोग म्हणता येईल. आता हे सर्व चाललंय त्याचं नेमकं प्रयोजन तरी काय? शरीर मनस्वास्थ्याची आपल्या जीवनातील भूमिका इतकी का बरे महत्त्वाची असते याबद्दल गीतेच्या अनुषंगाने थोडा विचार करूयात. वैदिक संस्कारांनुसार मोक्षपथावर अग्रेसर होण्यासाठी सत्वगुणी कर्मांना शुभ फलदायी मानण्यात आले आहे. अशा क्रियांना दैवी प्रकृती असे म्हणले आहे.
जे दैवी प्रकृतीमध्ये स्थित आहेत ते मोक्षपथावर प्रगती करतात. या उलट जे रजोगुणी आणि तमोगुणी कर्म करण्यात मग्न असतात त्यांना मोक्षप्राप्तीची शक्यताच नाही. या विषयाच्या संदर्भाने भगवद्गीतेच्या सोळाव्या अध्यायामध्ये सत्व गुणसंपन्न अशी दैवी प्रकृती आणि रजोतमो गुणाध्यक्य असलेली आसुरी प्रकृती आणि उभयतांचे गुण वर्णन केले आहेत. हे वर्णन करताना भगवंत म्हणतात, दैवी संपत विमोक्षाय निबंधायासुरी मता. दैवी संपत्तीमुळे व्यक्ती अंतिम ध्येयाकडे म्हणजे मोक्ष प्राप्तीकडे मार्गक्रमण करतो आणि आसुरी संपत्ती असणारा व्यक्ती पुन्हा जन्म मृत्यू या बंधनात अडकतो. दैवी संपत्ती हा आपला आदर्श असावी असा संदेश श्रीमद भगवद्गीता आपणास देते. ज्या राष्ट्राचे आपण एक भाग आहोत त्या राष्ट्राची खरी संपत्ती कोणती, तर या राष्ट्रामधील निरोगी, बलशाली, क्रियावंत आणि योग्य गुणवत्ता स्वभाव असणारा नागरिक हीच खरं तर आपल्या राष्ट्राची संपत्ती आहे. या युवा पिढीच्या स्वास्थ्यरक्षणार्थ आयुर्वेदाने जे नियम, आहार विहारादी मार्गदर्शन केले आहे आणि जे भगवद्गीतेमध्ये देखील आले आहे त्यांचा आपण या ठिकाणी विचार केला. अशी आपली आदर्श पिढी तयार करण्यासाठी गीतेतील या ज्ञानाचा नक्कीच उपयोग होईल, कारण अध्यात्माचे पिंड असणाऱ्या भारतीयांचे खऱ्या अर्थाने पोषण गीतेतील संस्कारांमधून झाले आहे. आजही गीता आपल्याला मार्गदर्शक ठरते आहे असे आपण दृढ विश्वासाने म्हणूयात. श्रोते हो, गीतेसारख्या महान ग्रंथाबद्दल काही बोलणे म्हणजे आकाशाला गवसणी घालण्यासारखेच आहे. परंतु आत्तापर्यंतच्या आयुर्वेदाच्या ज्ञानातून आणि श्रीमद भगवद्गीतेच्या संस्कारातून आज मी आपल्यापुढे माझे विचार प्रकट केले. गीतेवरील प्रेमापोटीच हे धाडस करणे मला शक्य झाले. श्रीमद भगवद्गीता जयंतीचे निमित्त आयोजित व्याख्यानमालेमध्ये मला ही संधी दिल्याबद्दल स्वर्गीय सौ प्रतिमा भोंगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुश्री फाउंडेशन आणि श्रीयुत प्रकाश भोंगे यांची मी शतशः ऋणी आहे. धन्यवाद.
आज आपण डॉक्टर सुप्रियाताई कुलकर्णी यांचे मौलिक विचार ऐकले आहेत. सुश्री फाउंडेशनतर्फे त्यांचं मी मनापासून आभार मानते. वक्त्यांबरोबरच श्रोतेही तेवढेच महत्त्वाचे असतात, म्हणून तुम्हा सर्व श्रोत्यांचं मनापासून सुश्री फाउंडेशनतर्फे आभार मानते आणि तंत्रसहाय्य करणारे श्रीनिवास पत्के यांचेही मनापासून आभार मानते आणि मी सौ वरदा पटवर्धन आपला निरोप घेते. धन्यवाद. उद्याचा विषय आहे श्रीमद भगवद्गीता आणि संत साहित्य.